आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
उदगीर तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ बनसोडे यांचा वाढदिवस उदगीर येथे साजरा करण्यात आला. आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समिती उदगीर तर्फे गटविकास अधिकारी प्रवीण नामदेव सुरडकर यांनी त्रेपन्न हजार वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट पूर्ण केले. यावेळी उदगीर तालुक्यातील सर्व सरपंच, चेअरमन, ग्रामसेवक, तलाठी कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच उदगीर तालुक्यातील उमेशच्या महिला बचत गटाच्या महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार संजय भाऊ बनसोडे म्हणाले, लातूर जिल्ह्यामध्ये पंचायत समिती उदगीर नंबर एक क्रमांकावर असून येथील गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांनी थोड्या काळामध्ये लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामधील पूर्ण ग्रामीण भागातील सर्वांगीण विकास आपल्या कर्तव्यातून करून दाखवला, हे त्यांनी दाखवून दिले. त्याबद्दल आमदार साहेबांनी गटविकास अधिकारी यांचे आभार मानले आणि यावेळी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लातूर जिल्हा काही दिवसांमध्ये जाहीर होईल अशी घोषणा बनसोडे यांनी केली.
कक्ष या ठिकाणी स्थापन केला, म्हणजे हिरकणी कक्ष. मी त्या कक्ष कक्षाची पाहणी केली. अतिशय खूप चांगल्या पद्धतीचा कक्ष त्या ठिकाणी उभा केला. त्याबद्दल मी त्यांचं कौतुक आणि पहिल्यांदा अभिनंदन करतो. मित्रांनो, आजचा कार्यक्रम एकतर हिरकणी कक्षाचं लोकार्पण आपण केला. आता महिला बचत गटाला.
माझ्या साहेबाला लागल का ग कुणाची नजर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर, दिष्ट काढी ते बाई मी उतरू पदर. उद्या येणार ग भीम त्यांच्या आधी, उद्या येणार ग भीम त्यांच्या आधी, रमा विचार करी ग मनामध्ये. आता गज बजोनी जाई सारे मुंबई नगर गज.